शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये द्या, अशा मागणीचे निवेदन अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आले आहे. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान उमेदवारांनी सरकार सत्तेत आल्यावर थकीत कर्जदार शेतकऱ्यांचा कर्ज माफ करून सातबारा कोरा करू असे सत्तेत आलेले आमदार मंत्र्यांनी आश्वासन दिले होते. सत्तेत येऊन बराच काळ लोटून गेला, मात्र अजूनपर्यंत एकाही शेतकऱ्याचा कर्जमाफ झालेला नाही आणि सातबारा कोरा केलेला नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मोर्चे, धरणे, आंदोलन सुरू आहेत. शेतकरी मार्च महिन्यात इकडून तिकडून पैसे मागून सरकारचा नियमित कर्ज भरतो, कधीही कर्ज बाकी ठेवत नाही. अशा शेतकऱ्यांचा शासन आणि आंदोलन करणारे नेते विचार करत नाही. ही अत्यंत वेदनादायी बाब आहे. त्यामुळे नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. म्हणून दिनांक 25 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान भंडाराचे नवनियुक्त जिल्हाधिकारी सावन कुमार यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिती जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, कार्याध्यक्ष विष्णुदास लोणारे, सचिव पुरुषोत्तम गायधने, भास्कर साकोरे, चैत्राम कोकासे यांनी निवेदन दिले की थकीत असलेल्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ करून सातबारा कोरा करा, परंतु नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांवर अन्याय न करता हेक्टरी 1 लाख रुपये नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना देण्यात यावे, असे निवेदन देण्यात आले. यावेळी कोठीराम पवनकर, नितेश बोरकर, दशरथ शहारे तसेच शेतकरी उपस्थित होते.